हॅलो एव्हरीवन, आज आहे नारळी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेसाठी मी बनवते आहे मस्त असं नारळी भात. चला तर मग रेसिपी बघूया. नारळी भात बनवण्यासाठी तशा तर दोन पद्धती आहेत. एक तर तुम्ही भात शिजवून घेऊ शकता किंवा दुसरं म्हणजे तुम्ही डायरेक्ट फोडणी देऊ शकता. मी इकडे बासमती राईसमध्ये दालचिनी आणि लवंग घालून शिजवून घेतला आहे. आता कढईमध्ये थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे आणि काजू बदाम, तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते मस्त त्यामध्ये रोस्ट करून घ्यायचे. काजू बदाम तुपात भाजल्यामुळे त्याला छान टेस्ट येते आणि क्रिस्पीसुद्धा होतात. तर आपण व्यवस्थित छान परतून घ्यायचे. नारळी भात बनवण्यासाठी काही जण दुधाचा वापर करतात, म्हणजे जे नारळापासून दूध निघतं त्यामध्येच तो भात शिजवून घ्यायचा असतो. पण ही माझी पद्धत आहे, मी माझ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. काजू बदाम तुपामध्ये चांगले रोस्ट झाले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला गूळ ॲड करायचा आहे आणि चांगलं मेल्ट करून घ्यायचं आहे. नारळी भातामध्ये गुळाऐवजी तुम्ही साखरसुद्धा यूज करू शकता. गूळ चांगला मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक खवलेला ओला नारळ घालायचा आहे. तो सुद्धा छान गुळामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. मिश्रण छान एकत्र झालं की त्यामध्ये मी घालते वेलची आणि जायफळची पूड, ज्याने टेस्ट आणि फ्लेवर खूप छान येतो. सर्व व्यवस्थित मिक्स करून झालं की ह्यामध्ये आपण घालणार आहोत शिजवलेला भात. ट्राय करा की बासमती राईस घ्या, त्यामुळे टेस्ट पण छान येते आणि स्मेल खूप छान येतो. सर्व भात आता त्या मिश्रणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. जनरली मी कधी फूड कलर ॲड करत नाही, ॲक्च्युली ते आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगलं नसतं. त्यामुळे कधी जर वाटलंच मला की कलर हवा आहे तर मी थोडीशी चिमूटभर हळद टाकते, म्हणजे एक येलोइश कलर येतो. पण आज मी कलर न वापरताच केला आहे. गूळ घातल्यामुळे पूर्ण कलर चेंज झाला आणि त्यामुळे कलरची आवश्यकताच नाही आहे. हा कलरसुद्धा अगदी छान दिसतोय. दुसऱ्या गॅसवर मी थोडंसं तूप कडवून त्यामध्ये ड्रायफ्रूट घातलेत. आता हे तुपात तळलेले काजू बदाम आपल्याला भातावर घालायचे आहेत आणि वरून घालायचे बारीक खवलेलं खोबरं. नारळी भात आहे म्हटल्यावर नारळ तर भरपूर हवाच. कमी साहित्यात आणि अगदी झटपट होणारा नारळी भात आपला तयार आहे. एकदम इझी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. नारळी भात दिसायला जितका टेम्पटिंग दिसतो त्यापेक्षा चवीला जास्त छान लागतो. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आतासाठी bye bye and take care.